सकाळी लवकर उठतो. तुम्हा लोकांसारखं मी सुद्धा स्वच्छ आवरून कामाला जातो. माझं काम हेच, कचरा गोळा करणे. तुमच्या गल्लीमध्ये आल्यानंतर कचऱ्याच्या गाडीची घंटा वाजते. तुम्ही लोक तुमच्या घरातला कचरा माझ्याकडे आणतात. हा सगळा कचरा तुम्ही ज्यावेळी माझ्याकडे देता, कधी पाहिलं का तो कचरा कसा असतो? सगळा कचरा मिक्स झालेला असतो. हा कचरा ओला आणि सुका वेगवेगळं करताना आम्हा लोकांना किती त्रासाला सामोरं जावं लागतंय याचा कधी विचार केलाय का हो?
कुत्रे गित्रे असल्यावर सडेल वास तर असल्या परेशानी होतं जरा. का आता कुठं घुसतच राहत्या, का आता खूप राहत्या गिल्लासाच्या आपल्या हातले म्हणले कप ते राहते का ते खूप घुसते. म्हणत काय करता, मजबुरी आहे ना. कधी कधी खूप सुट्ट्या बिन होत्या, माझ्या दुखतं लय परेशानी होती, कंबर हातपाय दुखते खूप. येतो येतो काचा ते मिक्सरच्या मध्ये ना काचा गिल्लास ते खूप राहते. कधी कधी सुया राहत्या पन्नीला लगे घुसून जाते हाताला, होते परेशानी. आणि कधी घरीच राहणं पडत दुखा लागले. मग आता का तर घुसल्यावर तर घरी राहणंच पडतं ना, मग दुसरं कामच नाही काय तर करणं तर आहे.
फुटलेल्या काचा, खराब सुया आमच्या हातापायात घुसतात. सडलेल्या भाज्या, सडलेलं मांस, मच्छी वेगवेगळं करताना भयानक घाण वासाचा त्रास आम्हा लोकांना होतो. ह्या सगळ्या घाण वासामुळे आमच्या वैयक्तिक आयुष्यावर वेगवेगळा दुष्परिणाम होतो. कित्येक दिवस आम्ही आजारी पडतो. दोनशे तीनशे रुपये मिळणारी मजुरी थांबून जाते. मला सुद्धा बायका लेकरं आहेत, यांची सर्वांची जबाबदारी माझ्यावर असते. आजारी पडल्यामुळे माझ्या परिवाराचा सांभाळ करणे अवघड होते. म्हणून एकदा विचार करा, तुम्ही शिकलेली माणसं जो कचरा करतात तो कचरा आमच्यासारखी न शिकलेली माणसं उचलतात. कृपा करून असं करू नका. ओला आणि सुका कचरा वेगवेगळा जमा करा. जगात आजही माणुसकी जिवंत आहे याचं उदाहरण बना, कारण आम्ही सुद्धा माणसंच आहोत. आपला कचरा आपलीच जबाबदारी.